सगळं काय ते आहे ते पांडुरंगाजवळ आहे. आपण आपण आपल्या जवानीमध्ये किंवा परपंचामध्ये जे काही चांगलं केलं त्याचं फळ मला आज भेटलं. आणि माझे चांगले मुलं, दोन्ही मुलं चांगले निघालेत. मला काही खायची लिहायची माझी सगळी व्यवस्था अगदी व्यवस्थित असल्यामुळं.
तात्या काय रे?
काय नाही भाऊ, बसलो.
अरे एवढं लांब आलाय तिकडे.
इथं काय करू राहिले बरं पाण्या पावसाचं तुम्ही आता?
अरे बाबा, ह्याच जमिनीवर आपण लहानचे मोठे.
हा, अहो हा, पण आता ते पाऊस येऊ राहिला, वारं वावधन सुटत आहे, थंडी गारव्याचं, मग तुम्हाला आणखीन दम्याचा त्रास होतो.
अहो आहे तात्या, पण सर्दी होती.
हा, आणि तुम्ही इथे येऊन बसले, आम्ही तिकडे सारं गाव तुम्हाला पाहू राहिलो येड्यावानी.
काय नाही सुनबाई, तुम्ही चांगले आहे ना?
आज चांगले म्हणजे काय, जेवले का तुम्ही?
हो, गोळ्या घेतल्या व्यवस्थित.
आणि गोळ्या घेतल्या का? खरंच घेतल्या ना?
हो.
तुम्ही लय नाटकं करता गोळ्या घ्यायला, मला माहिती तुम्हाला गोळ्या घेतले कटाळा येतो.
मी काय होतो ऐकलं का?
नाही बाबा, आता घेतो गोळ्या घेतो. हां
काय?
डॉक्टरने चहा बंद करायला सांगितलं, त्याला ते द्यायचं दूध.
हां
हा, दूध देत जाईल ना मग काय तर.
हा, दूधही चालतंय, पण चहाचं कसं आहे, चहानं जरा सुस्ती उडते.
हा हा, आता काय करायचं, सकाळी मी तुम्हाला जरासं एक कप भर चहा देत जाईल, मग चहा नाही प्यायचं, मग दुपारी ना सरळ एक कप दूध प्यायचं नाही एक ग्लासभर दूध प्यायचं.
हां हो, बरं बरं चालेल.
हा,
आणि ते आहे का संपलं का ते खरे खोबरं?
अरे खोबरं बी संपलं, आणू आता परत.
ते ना, ते सुनबाईनं बारीक कुटून लाडू बनवून दिले ते मला.
हां मग कसं काय लागलं?
एकदम भारी, म्हणजे तब्येतच सुधारली त्यांना.
आणि ते गुळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ले का?
नाही, त्याच्यातले 2-3 आहे अजून शिल्लक.
हा, मग ते संपवायचे ना बरं लगे, एवढेसे लाडू तुम्हाला खाता येत नाही का सगळे?
बाबा आता हे शरीर आहे ना, जास्त खायला नाही म्हणतंय, समाधान झालंय.
हा,
बरं तात्या का रे वैसट आणलं चला जाईन का तुला मटण?
हां,
रोज पावसाळ पावसाळ लावलं असतं.
ते न नको नको नको,
ऐका, ते नका खाऊ घालू जास्त, चांगलं नसते, चरबी होते त्याच्याने. मी आहे ना मस्त तुम्हाला आता ना रोज एक टमाट्याचं सूप करून देणार आहे, गपगुमान प्यायचं, आणि जरासं कारल्याचं ज्यूस बनवून देईल, ते प्यायचं, मग तब्येत चांगली असते त्याच्याने.
चरबी होती. हा, त्यानं पित बीत काही होत नाही.
अरे
आणि ऐका ना, त्यांच्या ना ते दाताचं काम करा बरं पहिले, आता त्यांना चावायला त्रास होतो,
आज चालतो दवाखान्यात चालतो.
दात दुखत येत.
दाताचं काम करून घ्या पहिले त्यांचं.
आता आहे ना, एवढे 8 दिवस जाऊ द्या, तेवढे लाडू खायचे झाले का मग आपण दवाखान्यात जाऊन काय 3 दात बसवायचे आपल्याला फक्त.
अहो दात बसल्यावर मी तुम्हाला आणखीन लाडू करून देईल.
ते आहे ना जो तात्या दादू का ना रोजा पावसा फुटाने खायचा बसल्या बसल्या.
हा हा, ते आवडीचं वस्तू
आम्ही फुटाण्याचे बी लाडू करून देईल तुम्हाला, फुटाण्याचे लाडू बी लय भारी होतात.
लय भारी होता.
हा, फुटाण्याचे लाडू करून देईल. आता तुम्ही काय करा, या असं घर सोडून आहे ना, न सांगताय ना रानात येऊन बसत नका जो बरं.
काळजी लागली काळजी आम्हाला, तात्या कुठं गेला तात्या कुठं गेला.
आणि ऐका ना, अहो अहो पण मामांजी सध्या बिबटे लय निघाले, बिबटे फिरू राहिले इकडे तिकडं.
शिरप्या आपलंच आहे सगळं हे. हं हा, ते भेव आहे बा.
मग
बरं तुझ्या मागं बिबट्याला तुला पाळता येईना का काय होता येईना?
काहीच नाही काहीच नाही, तो
मग
हां आणि ते म्हातारे म्हातारे हालत करतो ना.
कामच करील. बरोबर.
मग तर ते आम्हाला कळणार बी नाही. तुम्ही काय करा, गपगुमान आपल्या घरात बसत जा आणि जेवण चहा पाणी औषध गोळ्या टायमावर घेत जा.
बरं, नाही आता आपल्याला फक्त देवाचं भजन करायचं, बाकी काही नाही.
मग हा बस, तुम्हाला मंदिरात जायच्या टायमाला मला सांगत जा.
हां,
आता मी आहे ना नवीन गाडी घेणार आहे, तुम्हाला मी गाडीवर नेऊन सोडत जाईल मंदिरात.
वा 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 वा.
नको नको सांगू, माग गाडी आहे.
काय मला गाडी घ्यायची आणि मी मामांजीला घेऊन जात जाईल आणि भजन, अहो ऐका ना, त्यांना भजनाला नेऊन सोडत जाईल, त्यांच्यामुळे मी बी भजन करत ऐकत जाईल, तेवढे दोन शब्द देवाचे माझ्यावर कानावर पडत.
नाही घे. त्या तो होते का इकडे खायला तू सकाळचं खायला संध्याकाळचं ध्यानात राहत नाही. आपण मी जास्त पाठ करेन का तात्या?
बरोबर आहे. नाही नाही, पण
हां, आपण मी जास्त पाठ करेन.
पाठ करायचं नाही म्हणत मी, कानावर बी पडले ना त्याचं पुण्य मिळत.
पाठ करायचे नाही. हो, आपल्या तोंडातून निघाले ते तर चांगलंच आहे, पण नुसते कानावर जरी पडले ना तरी आपलं शरीर उजाळून निघत.
मग मग मग
तात्या, तो नातू म्हणजे महापोर आहे ना, आपला कीर्तन बाबा बनवायची.
हां, अरे वा, मग तर देवच पावला. वा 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 वा,
आई ते म्हणता ना मामांजी, बाबा आहे ना, बाबा कसे कीर्तनाला जातात तसे मी बाबा बरोबर कीर्तनाला जाणार.
लय भाग्यच उजळलं समजायचं आपल्या घराचं.
पण मग हे तुमच्यामुळे सगळे तुमचे संस्कार, तुम्ही घरात चांगले वागता, देव धर्म हे सगळं
हा बरोबर आहे.
बरं तुमचे नाद लागून आहे ना,
म्हणून.
हा असं ना,
हरी पाठ आका पाठ झालाय, आका तोंडी पाठ
हा
मग काय लागत आहे?
आहे.
आपण जर हरीचा पाठलाग केला ना जरूर आपल्याला कवाय हाक मारली तो उभा राहील तो.
हा,
मग मग
हो.
हॅलो, कोणती गाडी आली? गाडी
हां,
अग बाया, समभाऊजी आले वाटतं.
समान गाडी घेतली का?
चल ना आता, आलं ना घर.
उतरा तर तुम्ही.
पहिले मलाच पुढं काढायचं बा.
हा मग तुमचाच भाऊ आहे ना.
बरं मी काय आणतो. अरे दादा ते तिकडेच बसेल.
हा, अरे तुझी बायको आहे.
हा हा ओ समभाऊजी
समान गाडी.
का वहिनी?
वा वा,
या इकडं.
हा आलो आलो आलो, त्या बा आवाज राहिले पाय.
हा ना बाई. बरं चला.
हा चल.
आणि हे बघा, तुम्हाला मी आत्ता सांगते, सगळं काही तुम्ही नीट बोलून घ्यायचं बरं का.
नाही आज नाही सोडणार.
हा
अरे बापरे, माझं इतकं डोकं गरम व्हायले ना आज.
हां
एक तर आर्य पार हा जे होईल ते होईल, आज काही पण झालं ना आपण सोडायचंच नाही.
खरं तसंच करू. हा असं काहीतरी मग.
हा जे आपल्या डोक्यात आहे ना ते आपण करायचं म्हणजे करायचं.
बरं चला मग, पाऊस यायला लागला.
हा चल, तू माघार नको घेऊ बरं का, मी नाही घेत.
मी नाही, तुम्हीच माघार घेतली नाही पाहिजे म्हणजे बरं आहे.
चल.
आले.
हा ना,
हा मामांजी आता आहे ना समभाऊची गाडी घेऊन आले तुम्हाला आहे ना आता मी याला घेऊन जाते.
हा वा वा,
नाही आज शिर्डीला जायचं आपल्याला.
नाही नाही, देवीला वणीला घेऊन जाऊ यांना,
नवी गाडी आली ना आपल्याकडे, पहिले शिर्डीला जाते.
कुठे चला कुठे चला
साईबाबाला घेऊन जाऊ त्यांना.
हा,
चला.
हा साईबाबाला जाऊ, मग येता येता शनी शिंगणापूर वगैरे करून येऊ. हा
आणि तिकडे त्या साईबाबा दवाखान्यात तात्याला चेक करून घेऊ.
हो,
हा
दाताचं हो,
दाताचं दाताचं.
दाताचं आणि डोळ्याचं बी काम करून घेऊ लगेच.
चला.
हा या इकडं.
तर समज तब्येत चांगली झाली मात्र बघा आता.
हा हा मग हा बरं आहे ना,
हां, बरं कसं काय दिसते तब्येत आता बघा तात्या, आता
हा
चांगलं आहे ना.
कसं काय गडी दिसते बा.
भाऊ, परमेश्वराची लीला आहे ही.
हां,
हा
आपण कोणाचं वाईट केलं नाही म्हणून आपल्या परपंचात कोणी मीठ टाकलं नाही.
हा नाही चांगलं आहे, सुखाने राहते बी आहे की नाही?
हा पण मग असं
आपलेच येते का दुसरे आहे का?
बरं मग गाडी नव्हती आपल्याला, गाडी आली आता.
गाडी आली मग
हां, म्हणजे आपली तर गाडी म्हणता येईल का नाही आपल्याला?
आता आपण 2-4 दिवस फिरायला जाऊ मस्त.
वा
चला ना,
हा मामांजीला सारे देव देव करून आणू.
समा गाडी चालायला आणि तो तात्या त्यावर बसायला आणि आपण तिघ जण मागं बसायला.
हा हा आणि सगळे देव देव करून आणू, साईबाबा दर्शन करून येऊ, शनी शिंगणापूरला जाऊ आणि मग वणीच्या गडावर जाऊ.
तात्या मला नाव वाटलं गाडी आली ना, मला नाव
ऐका ना, आणि त्या मोठ्या देवीला बी जाऊन येऊ एकदा.
नशीब उजाडलं, नशीब, नशिबानं व दिली.
जाऊ ना. हा
हा
हा महा या झोपडीत माझ्या मग.
ते भाऊ आनंद आनंद या झोपडीत मा. हा
का हो? जोडी किती भारी दिसत आहे ना.
मग
हा
या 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 या
दादा.
समय
कविताई बरेच का
हा
आला रे बाबू.
हा,
बरी बरी बस.
वा.
मामा?
तुमची तब्येत कशी काय आहे? पाहू द्या.
एकदम एकदम व्यवस्थित हा.
हम्म.
आयुष्यमान भाऊ,
बरेच का मामा?
पाया पाया
एकदम व्यवस्थित.
बरं, मी काय आणतो, हा मी तुम्हाला पाहिलं
हं?
पाय पडते.
तिकडून बरं का.
सौभाग्यवती भाऊ. हं?
मी घरी जाणार होतो पण हिला म्हणलं आता इकडं चाल.
हा
नाही
यांच्या पाया
नाही,
इकडे जाय, मी
पडावा,
चांगलं झालं, चांगलं
गाडी पार केली आम्ही
यांच्या पाया
झालं, चांगलं झालं.
एवढं हाण लावलं
हा ना.
पडावा, जावांच्या पाया पडावा.
हो.
ये घेतली गाडी आता गाडी आणली.
हम्म? हा, तुला नाही म्हणलो त्या दिवशी.
हा फोन करतो म्हणा गाडी घ्यायची
हा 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 हा, ती इच्छा ना तुला म्हणलं ये, तू म्हणे मला टमाटे जायचंय.
चांगलं. या बाय आता आहे ना शिर्डी, मोठा देवी, वणी,
हा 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 हा
आणि शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर
हा
आणि ऐका ना, जमलं
एवढं फिरू.
चालेल ना.
तर वेरूळची अजिंठा लेणी करून येऊ,
वा वा वा.
हा
घृष्णेश्वराचं मंदिर बी करून येऊ.
अरे
मग
श्रावण महिना चालू आहे,
तिकडे घाटे घाटे तिकडे चोर येते तिकडे नको
काय येत नाही तिकडे, चला.
हा काय मी असले चोरण बे, तुम्ही काय घाबरते एवढे?
हा घाबरत आहे नुसतेच.
हा मग
हा मी काय म्हणते, लय दिवसानंतर आले, फोन बिन नाही केला, काही नाही केला.
हा हा मला लय खत वाटली ना दादाशी. आणि दादा तुम्हाला थंडी ताप आलता म्हणे.
हा नॉर्मल.
नाही तर दवाखान्यात जाते आम्ही.
हा
नेलं दवाखान्यात, दवाखान्यात गेला, औषध गोळ्या केल्या.
ते मला माहिती आहे मग त्याच्यामुळेच म्हणलं थंडी ताप आला एकदम
हा मग
नाही नाही,
बरं ना बरं.
लगेच बरं ना.
सूनबाई आहे ना वेळोवेळी लक्ष ठेवते माझ्याकडे. हां,
आणि आता शिर्डीला गेलो का ते दवाखान्यामध्ये चेक करून घ्यायचे ते दात.
हम्म हम्म
दाताचं आणि चष्म्याचं काम करून घेऊ त्यांच्या.
नाही चालेल ना, चेक करून घेऊ. हो, आणि पैशाची अजिबात चिंता नाही करायची बरं का.
हा
नाही नाही पैसे दिले का
हा नाही ना, कमी नाही, त्याच्यामुळे त्या विषयच नाही माझ्यापर्यंत येऊच देते नाही.
इथं कमीच पडत नाही काही तर. हां, कारण देवानं परिपूर्ण आपल्या नजर फिरवलेली आहे का ज्या ज्या लोकांनी चांगलं केलेलं आहे त्या त्या लोकांकडे देव परिपूर्ण पाहतो, चांगलं लक्ष ठेवतो,
हम्म.
नाही नाही मामांजी, ही सगळी तुमची पुण्याई आहे माहितीये का?
सांभाळ करतो. हं? हे बघा.
बरं मी काय आणतो,
मग
हं?
आपा आता मुद्द्याचा विषय बोलू का?
हा
आम्ही यावेळेस अजिबात ऐकणार नाही.
का बरं काय
काय
आम्ही दादाला नेणार म्हणजे नेणार.
बाय बाय भाऊजी नको ना, असं काय करता?
नाही नाही सगळं सगळं सगळं
अहो त्यांना आमच्याशिवाय करमत नाही, गावात राहायला त्यांना करमत, तिकडे करमत नाही.
दादा तुम्हाला यावेळेस यावं लागेल बरं का.
हा बाई सगळं.
आपण आहे ना भाऊ,
हम्म
पाहिजे तर तुम्ही तिकडे एक 7-8 दिवस रजा टाकून सगळे आपण एकत्रित राहू.
हा अहो कसं होतं, नातवंडांना बी त्यांच्या वाचून करमत नाही आणि आम्हाला बी त्यांच्या वाचून करमत नाही बघा.
हां,
बरं ते मावाला ते लहान कार्ट आहे ना ते
हम्म.
हा
ते बाबाच्या अंगावर तगडं टाकून त्याला झोप येत नाही, ते झोपणारच नाही ते.
झोपच येत नाही त्याला, ते हरिपाठाला येतं
नाही नाही, पण मी
बरं मी काय आणतो, आता हे तुम्ही हे असे कारण आता 10 वर्ष झाले, 10 वर्षापासून तुम्ही आम्हाला सांगत नाही काही ना काही काही ना काही काही ना काही.
माझ्याबरोबर. हां हो.
हां बरं चला, आम्हाला पहिले पोरसोर नव्हतं.
हं. हं. हो
हां त्यावेळेस आई म्हणलं जाऊ द्या बाबा इड राहा. आता पोरं मोठेले झाले बरं का
हो
तुला माहिती का आपला बंट्या पाहिजे का बंट्या बंट्या तर कीर्तन शिकायचं मागे बा
दादा, त्यांना पण कळलं पाहिजे का आजोबा राहते म्हणून. हां हां
हो, त्याला कीर्तनकार व्हायचंय.
तात्याने त्याला का हरिपाठ तुटी पाठ केलं.
तुम्ही कीर्तन शिकवा ना मग, कमीत कमी एक महिन्यात या.
मी काय म्हणते, तुमच्या पोराला तिकडं पाठवा, मग आम्ही त्याला जीव लावू आणि बाबा सोबत बी राहील तो.
हां अहो वहिनी नाही जमत ना.
अहो असं कसं, अहो 2 दिवस पण नाही तुम्ही पाठवत त्यांना
मग
सुट्ट्यामध्ये त्यालाच आमच्याकडे पाठवा.
मामांना.
आणि तुम्ही बी या मस्त सुट्ट्यामध्ये महिनाभर.
नाही नाही ऐका, तुम्ही आता बरेच वर्षापासून ते इकडेच आहे, आता थोडे दिवस आमच्याकडे पण पाठवा.
नाही ना. हा हा
नाही भाऊ काय केलं ना आम्ही तात्याला नाही पाठवणार.
नाही बाई, आम्ही नाही पाठवणार.
अहो असं कसं नाही पाठवणार ना, तुला कळलं पाहिजे ना आजोबा कोण आहे काय आहे.
नाही नाही तुम्ही इकडे आणि जा ना, इकडे आणि जा ना.
उद्या आमचे पोरं असेच वागतील.
अहो ते त्यांना जर मी नाही थोडंफार सांभाळलं तर उद्या माझे पोरं मला काय
हा,
हा
म्हणतील?
पण आम्ही सांगू त्या पोराला.
तुम्ही सांगायला नाही राहणार ना.
तुम्ही कुठं नाही म्हणता.
अहो, ते ऐकतील का तुमचं आलं?
अहो तुम्ही सांभाळलं काय ना आम्ही सांभाळलं काय, एकच आहे ना.
अहो ते आहे, पण त्यांना बी कळलं पाहिजे संस्कार काय राहते, आजोबा काय राहते.
हा
हा, मग त्यांना सुट्ट्यात अधून मधून घेऊन यायचं इकडं.
हं? नाही नाही, इथं नाही ना राहत नाही, क्लास राहते त्यांच्यावाले.
बाई मामनजी काय म्हणून राहिले भाऊजी, दरवेळेस असं म्हणता बाई, बघा ना तुम्ही सांगा ना आता त्यांना.
हं? हा नाही, यावेळेस आहे ना काही झालं तरी मी दादा नेणार म्हणजे
हा.
अहो त्यांची काळजी घ्यावं लागते,
नेणार.
या बाई न्यायला बी ना,
औषध गोळ्या.
हम्म.
आज न्यायला ना
अहो घेऊ ना आम्ही.
हम्म.
फक्त एक रात ठेवून मी संग येईन, तात्याला दुसऱ्याच घेऊन येईन.
हे असं थोडं राहतं का? नाही, महिनाभर,
आम्ही बी सोबत येऊ, आम्ही सोबत येऊ,
नाही
महिनाभर
एक दिवस ठेवू आणि लगेच घेऊन येऊ दुसऱ्या दिवशी.
नाही नाही,
अहो पोरांना सुट्ट्या आहे तोवर तरी पाठवा त्यांना.
मग
आम्ही तात्याला दुसरी का पाठवते नाही, तात्याला दुसरी का झोप जागा बदल, झोप
मी दुसरीकडं, अरे मी पण त्यांचा मुलगा आहे
अहो हा ना.
हो हो,
ना.
झोप येत नाही त्याला, जागा बदलली.
हम्म?
ते सिटीमध्ये आहे ना सामा, मला करमत नाही आता तिकडे नातवंडामध्ये करमून जाईल पण.
हम्म. बरं चला, महिनाभर नाही ना, 8 दिवस चला, चला 8 दिवस,
हा.
नाही बाई, नाही बाई,
नाही, 8 दिवस,
8 दिवस.
नाही बाई.
8 दिवस.
बाई मामांजी एक दिवस घर नसल्या ना आमचा जीव लागत नाही, आम्हाला असं घर खायला उठत आहे नुसतं.
अहो दादा, मला तुम्ही मागच्या वेळेस बोलले होते ना
अहो एवढं काय त्याच्यात?
हा
मी पुढच्या वेळेस येईल म्हणून, मग आता का बदलू राहिले?
पुढच्या वेळेस येईन मग.
मी नाही बदलून राहिलो.
नाही पुढच्या वेळेस पाहू मामांजी, पुढच्या वेळेस पाहू.
हं?
तर आता गाडी घेतली ना, मला गाडीत फिरवलं का
अहो दरवेळेस असं काय हो, पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस.
हा
मी सगळं त्रिभुवन फिरून आल्यासारखं होईल.
हम्म.
आणि परमेश्वरानं मला असे दोन लाल दिले सांगल.
दोन लाख पृथ्वीचा मोल.
हो.
हा
काय काय दोन लाल आणि काय
अहो ते तुम्ही परमेश्वराला काय सांगायचं सांगा, पण तुम्ही पहिले चला.
हा आमच्याकडे या हो गाड्या.
हा आमच्याकडे या आता.
का परमेश्वराजवळ नम्र राहील मी.
या बाय काय म्हणला, मी तात्याला पाठवू शकत नाही.
बरं मला एक सांग, मी काय माहितलं का तुझ्याकडे दुसरं काय माहितलं का तुला?
नाही नाही, तुला पैसे लागत आहे का?
म्हणलं की 1 रुपया दे हा?
पैसे लागत आहे का?
पैसे काय करायचे मला?
देऊ का 1 लाख रुपये?
आयला काय तमाशा झाला.
ऐ, ये ते 4 दाणे दुकाना गाडी टाकून दे.
अहो पैशाची नाही कमी आम्हाला.
ते तर देणारच आहे मी जाताना त्यांना.
धान्य नेले मागच्या वेळेस नेले ना, आता किती वेळेस न्यायचे?
अजून नाही पैसे नाही, पैसे नाही.
आता दोघांना किती त्या, अहो शहरात या लोकांना खायला लई लागत नाही, हे साधं हॉटेलचं खात राहतात.
तुला तुला लय खत वाटत मावला म्हणतोय ना, त्याला महिनाभर घेऊन जा.
हम्म. हम्म.
अहो तुम्हाला काय कोण कळा ना गाड्या. हो मामा तुम्ही येणार आहे की नाही आमच्याकडं?
हं? बाई आता
अहो आमच्याकडे बघून नका येऊ तुम्ही, नातवंडांक बघून या तुमच्या.
हम्म.
हो हो, नातवंडांना मी जसं या नातवंडांना मार्गदर्शन आहे ना, तशीच संस्कृती त्या नातवंडांना.
बरं एकदा एकदा एकच वेळेस चला
अहो कसं
बरं एक काम कर सामा, ताते फोटो काढून ने, तुझ्या पोरांना दाखव,
डबल. हा हा. अहो ते फोटो काढून काढून तर ते दाखवू राहिलो, पण आता त्या फोटोचा नाही फायदा. ते म्हणते मग आम्हाला आजोबा इथं पाहिजे.
त्यांना इकडे घेऊन ये.
अहो क्लास राहत्या दादा, सांगा हो तुम्ही.
भाऊ एक काम करायचं, एक 8 दिवस राजा टाकायची आणि सहकुटुंब सहपरिवार सगळे एकत्रित राहायचं.
हम्म. अहो शाळेतून एवढी सुट्टी नाही भेटत, 4 दिवस 2 दिवस मे महिन्यात बी नाही म्हणते,
मे महिन्याची
जा बाय श्यामा, तात्यावरून आहे ना आपला वाईटपणा होऊ शकतो.
दुसरे क्लास चालू राहते. हम्म.
म्हणजे
नाही पोराव, असं नाही करायचं.
बाई असं कशाला करता बाई वाईटपणा?
नाही, तात्याला नाही हलून द्यायचं जागेवर, तात्याला नाही हलून द्यायचं.
नाही मी बी नाही जाऊन देणार बाई, तात्या तुम्हाला नाही जाऊन देणार मी सांगतो.
जाऊ दे मग आता वाईटपणाच होते चित्रा, जाऊ दे मग आपल्या जे डोक्यात आहे आपण तेच करू मग.
हा, तुम्ही काय करा,
म्हणजे काय आहे तुमच्या डोक्यात?
नाही, असं नाही करायचं.
तुम्हाला जमीन वाटायची जमीन वाटून घ्या.
हा नाही नाही आम्ही जमिनीवर तर नाही टाकणार.
जमीन नको आम्हाला, काहीच नको आम्हाला, फक्त मामा पाहिजे होते तिकडं.
हम्म. हम्म.
अहो आमचे पोरं विचारित आमचे आजोबा कुठं, आजोबा कुठं, कोणत्या तोंडाने सांगायचं आम्ही आजोबा कुठे ते?
म्हणा म्हणा आहे तिकडे ते
अहो काय आहे तिकडं, त्यांना पण वाटत.
मग मोठ्या बाबाकडे आहे सांगायचं ना.
मोठ्या बाबाकडे म्हणा.
ते काय
हा
अहो पण त्यांना पण वाटत.
म्हणते माहिती का, सगळ्याचे आजोबा आहे म्हणजे आमच्या आजोबा का बरं नाही?
हा
नाही ते सगळं माग पर मात्र नाही पाठवू शकत.
हा, त्यांच्या गलीमध्ये ते बाकीच्या लोकांचे पोरांचे आजोबा
अहो असं कसं?
मग मग
असतील ना.
अहो म्हणजे दुसऱ्यांचे
बरोबर आहे,
नाही नाही, पण मी काय म्हणते,
आजोबा घेऊन जायचे का मामा? कसं बोलला ते तुम्ही?
बरोबर आहे.
तुम्ही ना लाल तर आमच्या जमिनीचे एक वाटा जास्त घेऊन जा बाया, पण मामाला नका घेऊन जाऊ.
म्हाताऱ्याची तब्येत जर खालवली तात्याची तर आम्हाला चैन नाही पडणार.
हम्म.
ना आम्ही आहे ना मग, आम्ही आहे ना त्यांना बघायला, आणि तिथून सगळं हॉस्पिटल बिस्पिटल सगळं जवळ आहे.
नाही तब्येत खराब झाली मी नेतो ना दवाखान्यात. मग आम्ही तब्येत नाही खराब होत देणार. पाय तिडून 5-50 लिटर पाणी घेऊन जाऊ त्यांना.
हा
नाही बाई मामांजी तुम्ही सगळं काय, भाऊजी तुम्ही सगळं काय म्हणा, पण हे सोडून बोला.
हम्म.
अहो कसं काय सोडून बोला? अहो 8 दिवसाची गोष्ट आहे, तुम्ही 8 दिवस सुद्धा पाठवू ना त्यांना.
अगं ऐक ना, तू नोकरीला जाते, ते नोकरीला जातात, त्यांची ठेप कोण ठेवील?
अहो
बरं आपा
एक काम करता का?
आहे आमच्या घरी बाई लावेल आम्ही कामाला.
अगं बाया कुठं लक्ष द्या त्यात?
ए ए तू तुझ्या म्हाताऱ्याला पाठवते का?
कुठं
तू ते तिथे एकटाच.
अहो, त्यांना नेऊन काय करू?
ये बाई कोणीकडं भरकट आहे माणूस काय येडा काय?
मग तो आजच लागतो ना, तो
अहो नाही ना.
एक काम करा मग, यांच्या यांना इकडे बोलू ना आणि यांना आमच्या
आजच लागतो.
हा हा असं करा मग.
इकडे पाठवा,
हा
नाही
असं करा.
हा का बरं?
नाही इकडे नका, इकडे नका.
हा म्हणजे चांगलं आहे, माझा बाप तुमच्याकडे नको, तसंही माझा बाप तुमच्या दारात कधी येणार नाही. तुम्ही काय करू, त्यांचे पोरं लय भक्कम आहे त्यांना सांभाळायला.
म्हणजे
अरे तोच पाठवला आता तिकडं,
हा.
म्हणजे
नाही नाही त्यांच्या पोरांनी त्यांना सोडत.
त्याला घरी करमत नाही ना.
बरं का, का रे आपा गोडीत नाहीच पाठवायचं मग.
नाही नाही म्हातारा नाही पाठवलं.
नाही गुढी तर नाही, आणि मामा पण येणार कसं, त्यांना तरी थोडं
दादा
हं?
पटलं
तुम्हाला नाही
मग मी काय
पाहिजे.
यायचं का?
अरे भाऊ, सगळीकडं यावाच वाटतंय बरं का.
नाही नाही मला काय म्हणायचं गोडीत नाही.
बरं जाऊ दे मरू दे.
हां
तुम्ही 10 वर्षापासून आमचं लग्न झालं, तुम्हाला म्हणतो का नाही म्हणतो आम्ही?
म्हणते
मग
मग हा
भाऊजी मला एक सांगा, तुम्ही कसं, तुम्हाला काय म्हणायचं म्हणजे तुम्ही म्हणता गोडीत नाही ऐकायचं, मग तुम्हाला काय म्हणायचं?
मला असं म्हणायचंय, आता जर तुम्ही पाठवलं नाही तर मी कोर्टातून नेईल दादाला,
हा
हा तेवढंच करावं
म्हणजे
डायरेक्ट दावा टाकील.
ना आम्हाला, दुसरा पर्यायच नाही मग आता.
म्हणजे तू धमकी देऊन राहिलं का म्हणून?
हा
दमा
धमकी देऊन राहिलं.
वा मग
दमा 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 दमा. आता बाई लोक इस्टेटीसाठी जायदादीसाठी याच्या त्याच्यासाठी कोर्टात जाता आणि तुम्ही बाबासाठी कोर्टात चालले.
हम्म. हो बापासाठी कोर्टात जावं लागेल.
मग आता तुम्ही जर पाठवतच नसेल तर काय करावं?
मी काय तो तू
हम्म.
बाई काय असे?
तू तू जेवढं लढशील ना तेवढं तेवढ्या ताकदीने आम्ही लढू.
हम्म.
अहो तुमच्या लढण्यात राहू द्या, पण तो जज बी आहे ना बुचकळ्यात पडल, न्याय कोणाच्या बाजूने देऊ म्हणून.
नाही तो बुचकळ्यात पडू नाही तर कशातही पडू, आम्ही टाकणार, मी टाकणार दावा आता.
आता तुम्हाला पटत काय?
टाकू दे अपुरी टाकू.
या बा आपली इज्जत जाईल बरं का, इज्जत जाईल आपली सगळ्याची.
पोरव ऐका, ए पोरव
अहो आपल्या काय बोला बाई.
हम्म हम्म.
समा, अरे लोकांचे पोरं आईबापांना अनाथ आश्रमामध्ये नेऊन टाकतात, काही हुसकून देतात, आणि तुम्ही आपल्याकडे यावं म्हणून भांडणं करतात.
हा हा
अहो मग तुम्ही या थोडे दिवस त्यांच्याकडे राहा, थोडे दिवस आमच्याकडे पण राहा ना मग.
बरं ते काही करू. हा लोकांचे पोराचे नाही माहिती मला, मला माझं
मग
वकील फोन करू.
माहिती.
कायला भांडणं होतील?
हम्म.
कशाला वकील तुम्ही बी लगेच बाय उगाच राळ एवढा असलं था एवढा करायचं, समजून सांगा त्यांना, लहान आहे ते.
पण तुम्ही तर न्याय करा ना, तुम्ही तर शहाणे सुरते ना, तुम्ही न्याय करा ना.
हा ना, 8 दिवस आमच्याकडं, 8 दिवस
हाय हाय, बरोबर आहे.
कशाला कोर्टाचा न्याय येतं ते करत्या.
यांच्याकडं.
बरं आता असं करतो,
हम्म.
शिरप्या, आता लहान याचे मन धरतो जरासं.
हम्म. नाही नाही तात्या, ते नाही ते नाही.
अरे
अहो असं कसं नाही नाही नाही,
त्यांचं मन आहे ना आता, त्यांचं
नाही नाही
मग त्यांचं आहे,
मी
मन आहे.
त्यांना यायचंय आता.
काय म्हणतो माझं ऐका ना,
नाही नाही.
नाही ते ना आता भीतीच्या मारे त्यांना टेन्शन येतं, तुम्ही ते कोर्टा कचऱ्याचं म्हणताय म्हणून ते म्हणून राहिले.
म्हणून मला आपल्या पिढीला ते नाही आहे.
हा.
अबे तो जर नेला तर मी रिसर्च आहे ना, चोरीचा गुन्हा दाखल करीन.
एक काम कर शिरप्या,
बाई
चोरीचा गुन्हा दाखल करीन मी पोलीस स्टेशनला.
का बरं चोरीचा गुन्हा?
मग मग म्हाताला घेऊन पळाला, चोरीचा गुन्हा दाखल करीन.
सांगा दादा, तुम्ही सांगा बरं का आता. हा,
शिरप्या माझा ऐक, तू माझा आहे तो कोणाचा आहे?
कोणता मग त्याला म्हणा इकडे ये ना भेटायला, आपण मना करतो का?
तसं नाही तसं नाही. आता बघ आपल्याला यात्रेला जायचं आहे म्हणजे तो बी त्याचं घर सोडणार आहे, तू आपण आपलं घर सोडणार आहे, आपण देवाला जाणार आहे,
संगत राहणार नाही ना.
मी काय म्हणतो, देवधर्म सगळे करू, पण दादानी यायचं म्हणजे यायचं,
संग राहणार आहे ना.
नाही नाही, मग तुला न्यायचं ठरलं ना, तुझी गाडी तुला लक लागू आणि आम्ही त्या गाडीला हातही लावणार नाही,
एवढंच माझा विषय फायनल. हा,
अरे असं
मी गाडीचा विषयच बोललो नाही ना, गाडी कुठं काय
पाय लावणार
तोडून बोलूच नको ना शिरप्या तू,
म्हणलो मी?
नाही. नाही
बरं का.
मग
जायचं, नाही जायचं.
ऐका, एवढा दिवस किती दिवस तुमच्याकडेच होती ते. अहो किती 8 दिवसाची गोष्ट आहे फक्त, आम्ही लगेच आणून सोडू.
चित्रा हे खरे, पण मी पाठवू शकत नाही.
अहो काहून पाठवू शकत नाही तुम्ही, असं काय करता बरं?
8 दिवस काढा तुम्ही, 8 दिवस काढायला काय तुम्हाला?
अहो आमचे पोरं बी त्यांच्या वाचून राहत नाही, पोरं आहे ना
तुम्ही जर नेलं
हा बरं, पोराला पाठवा, यांची पोरं घेऊन
धास्ती धरताला की आजारी पडतात.
मामाच्या गावाला पाठवा नाही तर
जाऊ. हा, पोराला पाठवा
नाही नाही नाही,
बाई आम्ही कसे राहायचे पोरांना वाचून?
मग तुम्ही चला, सगळेच चला.
तुम्ही, चला.
मी काय होतो,
बाया रानाचे शेताचे
हा
अहो काय नाही होत.
काम पडले.
तुम्ही जर कोर्टात घेतली ना, मी फौजदारी केस करीन.
बरं, मी काय आणतो, असं जर तुम्ही 8 दिवस आले ना, आम्ही काही केस बी टाकणार नाही, काहीच नाही, दावा नाही टाकणार.
नाही नाही, एक दिवस नाही.
माझं तर एक मत आहे, समा तू गाडी घेतली ना, मी शिरपाई बी एक गाडी घेणार आहे पुढच्या हप्त्यामध्ये.
हम्म हम्म हा, नाही नाही, ही गाडी मी सोडून जातो इकडं.
हां
नाही नाही, पेशल मात्र गाडी घ्यायची
नाही, गाडी तुम्हालाच राहू द्या, पण दादाला पाठवा, मी गाडी देतो लागलंच तुम्हाला.
नाही नाही, मी एक माझ्या डोक्यात असं आलं का एक दिवस समाना यायचं, तिकडे एक दिवस मुक्कामी घेऊन जायचं, दुसऱ्या दिवशी शिरपाना यायचं, तिकून घ्यायचं इकडे यायचं, कामं पाहून आपले.
हम्म हम्म हम्म
अहो मामांजी
नाही हो, नाही, ये नाही चालणार,
हां
असं करण्यामध्ये तुमची दगदग होईल, मग दगदग होईल तुमची.
तब्येत जाम होईल तुमची.
आता वय का तुमच्या ह्या गावावरून त्या गावावरून एका एक दिवसात ये जा करायला.
नाही, एक काम करा, लगातार ना 8 दिवस थांबा, ते आप्पा येईल आणि गाडी घेऊन येईल आणि तुम्ही या लागलंच तर मग.
आता या पोरांचं नाही काही.
भाऊजी तुम्ही एक काम करा आता आहे ना, 4-6 महिने दम धरा जरा, मग पाहू जरा.
हां, नाही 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 नाही, आम्ही आता विचार करून येईल,
नाही नाही, आज
नाही नाही
आम्ही आता विचार करून येईल.
आज नाही पाठवणार, आज नाही पाठवणार, आज नाही पाठवणार.
4-6 महिने थांबा जरा, मग पाहू आपण काय करायचं.
हा, नाही नाही
आम्ही ना 6 महिने आम्हाला राहून द्या, मग 6 महिन्यानंतर नाही तुम्ही महिना.
अहो गंज 10 वर्ष झाले तुमच्याकडेच आहे ना ते.
नाही नाही, तर तात्याला नाही, 6 महिने.
दादा, मग मी सांगू वकिलाला तर सांगू का
तसंच करावं लागेल आता आम्हाला.
सांगा सांगा, मी चोरीचा गुन्हा दाखल करीन.
तुम्हाला, मग अटकून देतील बरं ते.
काही नाही, आमचा म्हातारा चोरलाय, तुम्ही काय तेवढं कायदा पंडित
अरे
दादा आता तुम्ही
आहे ना.
अहो मामा, अहो तुम्ही सगळ्यात मोठे आहे, तुम्हीच काहीतरी करा आता.
सांगा गाड्या, तुम्ही सांगशाल तसं.
हे बघा आता समजून घ्या तुम्ही बी. शिरपा तू मोठा आहे, आहे ना?
हा आहे ना मोठा तुम्ही.
आता इतक्या दिवस तुझ्याकडे राहिलो, आता थोडे दिवस समाकडे जातो, पण तिथून पुढं मी असं करणार आहे का मला 2 दिवस वाटलं ना का शिरपाक जावा तर समान हरकत करू नये. 4 दिवस इकडं का 2 दिवस राहिलो मी समाकडं चाललो, शिरपानं हरकत करू नये, हे माझ्या मनावर राहील. आणि ज्या दिवशी मी आथुरणावर पडेल ना मग त्या दिवशी तुमच्या दोघांच्या मनावर राहील.
बरं तू किती दिवस जाणार आहे?
मामांजी थांबा एक मिनिट, ऐका जरा,
माझ तर महिनाभर इच्छा आहे.
नाही, 8 दिवस न्यायचा, 9 दिवस उगून द्यायचा नाही.
मी काय म्हणते ऐका ना जरा, थांब
मी 9 दिवशी घ्यायला जाणार आहे.
माझं ऐका.
जरा, ऐका मामांजी. आता मी काय म्हणते, तुमचे आबाळ व्हावा, तुमचे हाल व्हावा असं आम्हाला वाटत बरं का.
नाही,
पण आता ह्या वयात तुम्ही कोर्टात जावा, कोर्ट कचेऱ्या करावा, हे आम्हाला काय पटत नाही.
आपल्या पिढीलाच नाही बाबा ते.
हा, आणि आता आम्ही आमच्या छातीवर दगड ठेवतो आणि तुम्हाला त्यांच्याकडे 8 दिवस पाठवतो.
हम्म.
भाऊजी चित्रा, 8 दिवस झाले त्या 9व्या दिवशी पहिले मामांजीला आणून सोडा.
हा हो.
चालेल चालेल.
हा, कारण आहे ना त्यांना ह्या
हा नाही जाईन मी.
आणि ऐका ऐका, हे नुसतं हे 8 दिवस नाही, दर महिन्यात 8 दिवस,
वयात आता हाल नको.
हा.
ह्या पा मग ह्या सगळे आहे का लगे तुम्हाला वस्त्र दिले की लगेच पाय पसरे.
दर महिन्यात 8 दिवस. नाही नाही, तेवढं करा, तेवढं सहकार्य करा आता दर महिन्याला 8 दिवस.
नाही आम्ही तुम्ही एकदा 8 दिवस घेऊन जा.
अहो तसं नाही म्हणणं आमचं, असं आहे की अहो थोडे दिवस तुमच्याकडे ठेवत जा, थोडे दिवस आमच्याकडे,
हा हा, मी घेऊन
अहो आता त्यांचं वय
म्हणजे कसं.
जात जाईल, सोडून बी देत जाईल.
बघा, त्यांना हलवा आता त्यांच्या आशेने
नाही, अजिबात त्यांच्या पोटातलं पाणी हलू देणार नाही.
बरं जाऊ दे. आठ फक्त महिन्यातले 8 दिवस तुया का 3 वार आमाकडं.
पाण्यात बदल होतो.
हा चालेल चालेल.
चालेल.
तर आता कर्म.
चला
बरं चला आता.
आणि त्यातून
आता हे कोर्ट कचेऱ्या काही करू नका.
बरं बरं झालं कोर्ट कचेरीचं झंझट नाही राहिलं नाही तर.
हो
मग काय करता, कोर्ट कचेऱ्यात आपण आपलेच आहे.
हा,
रडू नको भाऊ.
रडू नका ना आता, मी पण पोरायचे ना.
ऍक्शन. <laughs> लयच अवघड आहे बाई यांचं.
अरे भाऊ तोही पोरच आहे माझं, रडू नको बाळा. चला.
रडा का तुम्ही.
बाई अवघडच आहे बाई.